सांद्रलीलाबदाब जगन निहित पाणी मंदनम मंदनानाम तरुण तुलसी माला कंधरम कंजनेत्रम सदय धवल हासम विठ्ठलम चिंतयामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका किंबहुना जयांचिया केलिया स्मरण. होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
आहो स्वामी कृपया देवा.
चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा.
परसावी विनंती माझी पकडू नका, परसावी विनंती माझी पकडू नका.
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर, जब प्राण तन से निकले उस वक्त जल्दी आना, उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना. जब प्राण तन से निकले. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, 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 पवन सुत विनती बारंबार.
एकदा जोरात टाळी वाजवा. अरे आज की आनंद की जय हो.
श्रीराम जानकी.
काल आपल्या घराघरामध्ये आनंद साजरा झाला ना, प्रत्येकाने दिवाळी साजरी केली. आणि मला असं वाटतं हा खऱ्या अर्थानं महिना पंधरवाडा अरे आनंदच आनंद आहे.
श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
एवढं ओरडल्यावर तर सगळे असे मंत्रमुग्ध व्हायला पाहिजे.
टाळी टाळी टाळी.
जेथे जावे तेथे कपाळ दिसे.
देख लो मेरे दिल के नगीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महादेव महादेव महादेव. वाजवा टाळी एकदा. असं असं रक्त गरम झालं पाहिजे. अरे ताकद आहे राजा होई माझ्या भगवान परमात्म्याची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची. अनुसरे तो अमर झाला, अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसारा. न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगतवंदनीय महान भगवत भक्त जगाचे मायबाप जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आहे.
वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, देहू निवासी, पंचम वेद निर्माते, नोहे नोहे, अरे ज्यांच्या नावानं कळी काळाला सुद्धा थरकाप सुटावा असे असणारे माझे तुकोबाराय. आणि तुकोबारायांचा हा अद्वैत प्रकरणातील चार चरणाचा अभंग तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करण्याकरता आजच्या प्रसंगी निवडला. विठाला विठाला. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु श्री संत तुकोबाराय खऱ्या अर्थानं अरे ज्यांनी ज्यांनी माझ्या भगवान परमात्म्याचं दास्यत्व स्वीकारलं, ज्यांनी ज्यांनी त्या देवाचं अनुसरण केलं, त्या प्रत्येक व्यक्तीला, मग तो माणूस असला काय, तो पशु असला काय, तो प्राणी असला काय, अरे ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं माझ्या देवाचं अनुसरण केलं, काय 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 काय, अरे त्यांचं दास्यत्व स्वीकारलं ना, त्या प्रत्येक माणसाच्या, त्या प्रत्येक जीवाचं खऱ्या अर्थानं अरे माझ्या देवानं संगोपन केलं. नोहे नोहे, अरे गर्भवासाच्या दुःखातून खऱ्या अर्थानं माझ्या तुकोबाराय म्हणतात त्या प्रत्येक जीवाला माझ्या भगवान परमात्म्यानं मुक्त केलं. हा, काय केलं बघा, या इहलोकात, या मृत्यूलोकात तुम्ही आम्ही प्रत्येक जण जन्माला आलो राजा हो. अरे आलेल्या प्रत्येक माणसाला गर्भवासाचं दुःख आहे. मग तो जो जीव जन्माला आला, जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला हे गर्भवासाचं दुःख भोगावंच लागतं. काय बरोबर ना आप्पा? हा बाप्पा, हा बाप्पा येत ना, असं कसं? विठाला विठाला. हो, त्याशिवाय राजा हो गत्यंतर नाही. पण माझे तुकोबाराय म्हणतात अरे ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं माझ्या देवाचं अस्तित्व स्वीकारलं, ज्यांनी ज्यांनी माझ्या भगवान परमात्म्याचं दास्यत्व स्वीकारलं ना, तर खऱ्या अर्थानं माझा भगवान परमात्मा त्यांना अरे गर्भवासाच्या दुःखातून मुक्त करतो. नेमकं काय करतो महाराज? अरे आता नाही येणे जाणे, खऱ्या अर्थानं आता गर्भवासाचं दुःख शिल्लकच राहणार नाही. पण कशाने होईल महाराज हे? तर महाराज म्हणतात की आपण खऱ्या अर्थानं त्या विष्णूचे दास झालो पाहिजे. त्याचं जर आपण दास जर झालो ना, अरे त्याशी आपण अंकित झालो ना, तर तो माझा भगवान परमात्मा अरे तुमचा आमचा लळा पाळतो. नेमका लळा कसा पाळतो? तर मदन भाऊ, माझा अखिल कोट ब्रह्मांड एक जगाचा मायबाप भगवान परमात्मा अरे प्रत्येक जीवाच्या मागे पुढे उभा राहतो, हा, आणि संरक्षण करतो.
तुमच्यावर ज्या ज्या वेळेस खऱ्या अर्थानं संकट येईल ना, त्या प्रत्येक वेळेस त्या संकटाचं निवारण करण्याची ताकद खऱ्या अर्थानं कर्तुम अन्यथा कर्तुम माझ्या भगवान परमात्म्यामध्ये आहे ना. ह्या विश्वाची निर्मिती त्यांनी केलेली आहे ना, तर तोच तुम्हाला तारतो, अरे तोच तुमचं रक्षण करतो. पण त्यासाठी आपण खऱ्या अर्थानं त्याचं दास्यत्व स्वीकारलं पाहिजे आणि त्याचं आपण अनुसरण केलं पाहिजे. आता बघा, वेगवेगळे भाग आहेत मिलन भाऊ. अनुसरण करणं हे वेगळं आहे आणि अवलोकन करणं हे वेगळं आहे. हा शब्द किती जवळजवळचे आहेत. अनुसरण करणे, अनुकरण करणे, अवलोकन करणे. पण बघा तुकोबाराय म्हणतात, अरे अनुसरण करणे म्हणजे काय? अनुसरण करणे म्हणजे अरे देव पहावया गेलो तेथे देवाची होऊन ठेला. अनुसरण काय केलं की देवाची प्राप्ती करण्याची इच्छा अंतःकरणामध्ये आली आणि देव पाहता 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 शोधता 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 शोधता, पिंपरखेड मंडळी बरोबर ना, पिंपरखेडकर, हा, देव शोधता शोधता पाहता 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 अरे तुकोबाराय देव झाले. नुसते देव नाही तर माझे महाराज म्हणतात की आम्ही खऱ्या अर्थानं आता जन्म मरणाच्या दुःखातून पलीकडे गेलो राजा. आता आम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं दुःख नाहीये, आता गर्भवासाचंही दुःख नाहीये, अरे जन्माचंही दुःख नाहीये. आता खऱ्या आणि खऱ्या अर्थाने आता तुकोबाराय म्हणतात, अरे त्या भगवान परमात्म्याने आम्हाला अमर केलं, आम्हाला अमर तत्वावरती आरूढ केलं. मला खरं सांगा, खरं सांगा राजा हो, अरे अमर करण्याची ताकद कोणामध्ये आहे? बोला बोला बोला, तुमच्या आमच्यामध्ये तात्या? हा नाही राजा हो. अरे आपण देऊ काय शकतो राजा हो, आपण काही देऊ शकत नाही. हा, एखाद्याला जेवू जरी घालायचं म्हणलं तरी आपण जेवू घालू शकत नाही कधी कधी. अशी प्रत्येकावरती वेळ असते राजा हो. अरे इथं अमर तत्वावरती आरूढ करायचंय, अमर बनवायचंय. माझे तुकोबाराय म्हणतात, अरे हे सगळं काही केवळ आणि केवळ तो अखिल कोट ब्रह्मांड जगाचा मायबाप माझा भगवान परमात्मा करू शकतो का? कारण हे सगळं काही त्याच्या हातात आहे. अरे त्रिभुवनी ज्याची सत्ता, हा, ज्याची सत्ता खऱ्या अर्थानं त्रिभुवनामध्ये आहे, सगळीकडे तो भरलेला आहे, चराचरामध्ये तो भरलेला आहे. मग तो एवढा मोठा भगवान परमात्मा जर खऱ्या अर्थानं तुमचं रक्षण करत असेल, अरे व्यवहारिक जीवनामध्ये ऐका ऐका ऐका, व्यवहारिक जीवनामध्ये साधा एका आमदाराचा हात जर आपल्या पाठीवरती असेल तात्या, हा, एखाद्या मंत्र्याचा हात पाठीवरती असेल, थोडासा ताण पडत होतो. अरे एखाद्या आमदाराचा हात आपल्या पाठीवरती असेल, एखाद्या मुख्यमंत्र्याचा हात जर आपल्या पाठीमध्ये असेल, पाठीवरती असेल, तर माणूस अरे कॉलर टाईट करून चालतो त्या. हा का? कारण पाठीमागे पाठबळ आहे, हा हिंमत आहे, आहे की नाही? अरे इथं तर खऱ्या अर्थानं अरे जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवितो हरिवीन, अरे देखवी ऐकवी एक नारायण. अरे ह्या वृक्षाचे पानं सुद्धा हलायची ताकद तुमच्या आमच्यामध्ये नाहीये. तो सगळं काही करणारा कर्तुम अन्यथा कर्तुम माझा भगवान परमात्मा आहे. मग माझे तुकोबाराय म्हणतात अरे खऱ्या अर्थानं तो जर आपला पाठीराखा झाला, हरी आला हाता मग कैची भय चिंता. अरे बघा, अरे खऱ्या अर्थानं तो कर्तुम अन्यथा कर्तुम जर माझा भगवान परमात्मा जर तुमचा पाठीराखी झाला राजा हो, तर आता कसली भीती आहे? साठविला हरी जिव्ही हृदय मंदिरी, परिणाम त्याची सरली एरझार. तुकोबाराय म्हणतात आबा झाला सफल व्यापार. अरे आता नाही येणे जाणे. हा काय पुढं? हा विठाला विठाला. यांना काय विचारलं माहितीये का? महाराज दिसायला चोपदार आहेत, पण आखी काकड्याची मालिका, भजनी मालिका आखीची आखी पाठ. हा माणसं दिसायला कधी कधी छोटे असतात. हा विंचू दिसायला छोटा असतो. हा ते दिसायला मोठे म्हणतात, पण ते म्हणतात मी व्यक्तिमत्वाने लहान आहे. आणि मी सांगून जाईल सुभाष महाराज, माणसाने मोठं कितीही असावं पण लहान होऊन जगावं. त्या दिवशी
लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, ऐरावत रत्न थोर.
हो, वाजवा टाळी जोरात एकदा. विंचू लहान जरी असेल ना तरी सुद्धा ठणका. हा, तसं महाराज व्यक्तिमत्व लहान आहे पण अभंग फार पाठ आहेत त्यांच्या, आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे मी बोट केलं. काय आता नाही येणे जाणे सहज सुटले बोलणे. तुकोबाराय म्हणतात, अरे खऱ्या अर्थानं जर आमचा जर तो माझा भगवान परमात्मा जर पाठीराखा झाला, मी सांगून जाईल राजा हो, आपण प्रत्येक जण या ठिकाणी या इहलोकात या मृत्यूलोकात जन्माला आलो ना, अरे त्याच्यावरती भार घाला. आपलं नेमकं असं आहे, आपण अंग राखून काम करतो. हा, घातली यावरी आणि होईल कैवारी नारायण. तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. तो माझा भगवान परमात्मा अरे तुमचा पाठीराखा होतो.
तुका म्हणे घालू तयावरी भार,
वा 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 वा,
घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पार, वाहू हा संसार देवा पार.
तुका म्हणे
अरे आज की आनंद की जय हो. वाहू हा संसार देवा पायी. अरे तो जर खऱ्या अर्थानं तुमचा पाठीराखा झाला, आता मात्र कसली भीती नाहीये. अरे त्या देवाचं अस्तित्व स्वीकारलं, त्या देवाचं अनुसरण केलं, तो माझा भगवान परमात्मा अंतकरणामध्ये विराजमान जर केला ना, तर महाराज म्हणतात, हे बघा इथं अनेक माता वर्ग आहेत राजा. हा, माणसांपेक्षा महिलांची संख्या कुठेही जास्तच आहे, फार भावनिक आहेत त्या. हा बघा, अरे जशी एखादी माय आपल्या लेकराचा लळा पाळते. ऐका ऐका ऐका, तुम्ही कोण आले का प्रमाण सांगायला आले ते. एखादी माय आपल्या लेकराचा लळा पाळते, मग ते लेकरू अरे अपंग जरी असेल ना तरी तिच्यावरती तेवढंच प्रेम असतं. ते लेकरू शेंबडं जरी असेल ना तरी सुद्धा त्या ठिकाणी ती माय त्या लेकरावरती जीवापाड प्रेम करते. अरे ते लेकरू अपंग जरी असेल ना तरी सुद्धा ती माय त्या लेकरावरती जीवापाड प्रेम करते. का? ती माय खऱ्या अर्थानं त्या लेकराला विसरू शकत नाही. माझे तुकोबाराय म्हणतात, अरे आपण जर त्या देवाचं अस्तित्व स्वीकारलं, आपण जर खऱ्या अर्थानं त्यांचं दास्यत्व स्वीकारलं ना, तो कर्तुम अन्यथा कर्तुम माझा भगवान परमात्मा तुमचा आमचा अरे आपल्या भक्ताचा लळा पाळतो, तो कधीच तुम्हाला विसरत नाही. विसंबेन माता बाळा तैसा लळा पाळावा. ही माय राजा हो आपल्या लेकराला कधी विसरत नाही.
अरे पोरानं पाठीवरती धोंडा जरी टाकला ना तरी सुद्धा ती आई प्रत्येक घासा घासाला घासा घासाला आपल्या लेकराला विसरत नसते. माझा भगवान परमात्मा खऱ्या अर्थानं तशीच आपल्या भक्ताची सेवा करतो. अरे माय ही परोपकारी आहे राजा, साधू हे परोपकारी आहे. हा, आई एवढी निस्वार्थ प्रेम करणारी या जगतामध्ये माय नाही राजा. हा, बहु आवडसी जीवा पासोनिया कानडिया विठोबा कानडिया कानडिया विठोबा कानडिया. निस्वार्थ प्रेम करते ना, तिचं नाव आई आहे राजा हो. मी कालही बोलून गेलो, साधू एक निस्वार्थ प्रेम करतात आपल्यावरती. का करतात? कारण या जगतामध्ये एखादी वेळेस माय बापाला तुमचा कळवळ असेल की नाही सांगता येत नाही, पण साधूला कळवळ आहे, संतांना कळवळ आहे. का? मी मगाशीही बोललो आणि प्रत्येक कीर्तनात बोलतो, बुडत हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणोनिया, येतो कळवळा. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकार. अरे शोधोनी आले संत,
हिता हित जगाते, हिता हित जगाते, हिता हित जगाते.
अरे आपलं ही जोपासणारे केवळ आणि केवळ संत येत राजाओ. शोधोनिया आले संत हिताहित जगा. हा ते व्होल्टेज कमी आहे सगळं खरे, मात्र असल जनरेटर जनरेटर लावा ना, कारण ते माझ्या मुलावरती यायला लागले. एवढं कट करून टाका नंतर. विठाला विठाला विठाला.
ज्या गावी काय केला वास त्यासी नसावे उदास. हा, काय चाललं होतं आपलं? तुम्ही कोणी बोर झालात का? झालात का? का चहा सांगू तुम्हाला एकदा? नाही ना? विठाला विठाला. अरे आपलं हित जोपासणारे खऱ्या अर्थानं साधू आहेत, संत आहेत. माझे तुकोबाराय म्हणतात, अरे जशी लळा आपली माय आपल्या लेकराचा पाळते का नाही, तसाच खऱ्या अर्थानं कर्तुम अन्यथा कर्तुम माझा भगवान परमात्मा अरे तुमचा आमचा लळा पाळतो. पण त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर त्यासाठी खऱ्या अर्थानं त्या देवाचं आपण अस्तित्व स्वीकारलं पाहिजे. त्या देवाचं खऱ्या अर्थानं आपण अनुसरण केलं पाहिजे. अनुसरण करायचंय, त्याचं दास व्हायचंय. जेव्हा आपण त्याचं दास होऊ ना, तेव्हा खऱ्या अर्थानं तो आपला लळा पाळतो आणि आपल्या मागे पुढे उभा राहतो. विठाला विठाला. खऱ्या अर्थानं आज आनंद आहे रजा. का आनंद आहे? काल आनंद झाला, आज आनंद आहे. कारण या राष्ट्रामध्ये, या देशामध्ये खऱ्या अर्थानं माझ्या भगवान परमात्मा अवतीर्ण झाला. अरे गेल्या 500 वर्षापासनं, 550 वर्षापासनं, 700 वर्षापासनं खऱ्या अर्थानं माझा राजा, माझा भगवान परमात्मा एका रावठीत राहत होता ना, तो आता खऱ्या अर्थानं मंदिरात विराजमान झालाय. तो मंदिरात आलाय, तो घरात आलाय. देव घरा आला भक्ती सन्माने. आपण सगळ्यांनी सन्मानाने त्याचं पूजन केलं राजा हो. तो असणारा माझे भगवान श्रीराम प्रभू खऱ्या अर्थानं काल आपल्या मंदिरात विराजमान झालेत. गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, माझा प्रभू, माझा प्रभू सिंहासनी बैसला, माझा प्रभू सिंहासनी बैसला, माझा प्रभू सिंहासनी बैसला.
सिंहासनी बैसला, सिंहासनी बैसला.
राजा किरे झाला माझा श्रीराम, माझा श्रीराम सिंहासनी बैसला, मला माहिती आहे तुम्ही सर्वजण माझ्यावर खूप प्रेम करणारी माणसं, त्याच्यामुळे तुम्ही टाळ्या वाजवणारच आहेत. तो माझा भगवान परमात्मा मंदिरामध्ये विराजमान झाला, घरी आला आपल्या, हा, आणि म्हणून त्याचा आनंद खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये आहे. बघा, विठाला विठाला. प्रतिवर्षानिमित्ताने आपल्या या गावामध्ये आपण सुंदर असा ज्ञानदान सोहळा साजरा करतो. याही वर्षी अतिशय थाटामाटामध्ये हा एवढा मोठा सोहळा खऱ्या अर्थानं आपण पार पडत आहात आणि अतिशय आनंद आहे. तरुण मुलांमध्ये आनंद आहे, सर्व भजनी मंडळामध्ये आनंद आहे, गावामध्ये आनंद आहे आणि अतिशय अतिशय आनंदाच्या त्या ठिकाणी जोशामध्ये जल्लोषामध्ये आपण एवढा मोठा सोहळा साजरा करताय. आज या ठिकाणी एक एकावणी बळी आमचे उद्धव महाराज आहेत, दोन दोन उद्धव महाराज आहेत. किती? दोन दोन आहेत. आणि दोन दोन उद्धव महाराज दोघं दोघं सोबत ताकद लावतायत, दोघं दोघं एका माईकवर प्रमाण म्हणतायत. हा काय, अरे ही प्रेमाची मंडळी राजा हो. अलीकडनं नंदू महाराज आहेत, आमचे माऊली महाराज आहेत, हा अवघड महाराज आहेत, त्यांचं नाव अवघड आहे, शास्त्री अवघड, पण ते एवढे अवघड नाही आहेत, फार सोपा माणूस आहे. पण काय करणार आहे, माऊलीनं नाव त्यांचं अवघड ठेवलंय, पण माणूस अगदी सोपा आहे. इकडे आता यांना अवघड म्हणाव हा, तर हे सोपे आहेत. आमचे सुभाष महाराज आहेत लक्षात. त्यानंतर आमचे.